नमस्कार मी पंजाब डक आज आहे सात जुलै दोन हजार पंचवीस आणि आज या ठिकाण माझ्या शेताजवळ मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे सर्वप्रथम आज सात जुलै दोन हजार पंचवीस आज माझा वाढदिवस आहे ना वाढदिवस वाढदिवसानिमित्त माझ्या महाराष्ट्रातील मराठवाड्यातील विदर्भातील पूर्व विदर्भातील उत्तर महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी देणार आहे राज्यात राज्यात आज सात जुलै आज आजपासून राज्यात दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला म्हणजे विदर्भात पूर्व विदर्भात सहा जिल्ह्यात म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ यवतमाळ अकोला अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे तो पाऊस सात आठ नऊ दहा तारखेपर्यंत जोरात पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे आनंदाची बातमी घेऊ पश्चिम विदर्भामध्ये अकोला अमरावती यवतमाळ वाशिम वाशिम या पाच जिल्ह्यासाठी त्यांना सांगू इच्छित तुमच्याकडं सात सात जु सात जुलै आठ जुलै नऊ दहा जोरदार पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही ना। म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडं होऊ मराठवाड्याकडील नांदेड यवतमाळ हिंगोली त्याच्यानंतर परभणी आणि परभणी बीड जालना संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ म्हणजे नांदेड नांदेड हिंगोली परभणी बीड जालना संभाजीनगर ह्या पाट्यातल्या शेतकऱ्याला सांगतोय आज रात्री सात जुलैला रात्री त्याला जोरदार पाऊस पडणार आहे ज्यांनी पेरणी केलेली त्यांना जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर परत आपण इकडे लातूर जिल्ह्याकडे लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बार्शी जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा त्या भागामध्ये थोडा म्हणजे विकुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे ह्या चार दिवसामध्ये सात आठ नऊ दहा पण तिकडे देखील सर्वांना पिकांना जीवदान ठरणार आहे म्हणून त्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा